हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मी गेले होते माझ्या मामीच्या घरी. दुपारी बसून बसून खूप बोर होत होतं, त्याच्यामुळे गेले होते मामीच्या घरी. आणि आईला म्हटलं चल, तर आई काही आली नव्हती, तर मी एकटीच गेले होते फक्त. कसं आहे ना, गप्पा मारता मारता वेळ कुणीकडे जातो काही कळतच नाही. आता वाजले संध्याकाळचे साडेपाच आणि इथं आईनी चिक्कू तोडून ठेवले होते. मुलांनी काही खाल्ले नाही, जास्त पिकलेले नव्हते त्याच्यामुळे. पिकलेले आहे पण जास्त नरम नाही झाले ते. आणि झाडाचे पिकलेले चिक्कू ना इतके गोड लागतात ना खायला, खूप गोड लागतात. अजून आमचा स्वयंपाक पण बाकी आहे करायचा. तर एकदा स्वयंपाकाला लागल्यावर काही जास्त वेळ लागत नाही स्वयंपाक करायला.
हे लाल लाल कसं काय गं?
पिकला ना मग तो. हम्म. लय गोड आहे.
हम्म, लागत आहे. हम्म.
हाय.
हम्म.
हा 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 काही नाही, चांगलं असतं शरीराला.
थोडं ते कच्चे.
हा. दरवाजा खोलू का?
चला तर आता आम्ही आलो किचनमध्ये स्वयंपाक करायला. तर इथं करणारे डांगरची भाजी एकदम सोप्या पद्धतीनं करणारे आपण. तर इथं दोन चमचे शेंगदाणे, आठ हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या त्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला मिक्सरला. इथं अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकले मी. आणि आता आपण हे वाटण केलेलं हे टाकून द्यायचं. याला पण छान असं परतून घ्यायचं आहे आणि वाटण असं जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं, छान टेस्ट लागती असं वाटण केल्यावरती. आणि हे डांगर कापून घेतलेलं हे याच्यामध्ये टाकून देऊया. आणि आईने हे अगोदरच कट करून ठेवलं होतं. तर कोणी कोणी याला काशीफळ पण म्हणतं आणि कोणी डांगर पण म्हणतं. तर आमच्या इकडं जास्त करून डांगरच म्हणतात. हे पण आपल्याला छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून देऊया. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायची काही आवश्यकता नाही आहे, कारण की याला आमचंच पाणी असतं, त्याच पाण्यामध्ये हे डांगर आपलं शिजून जातं. याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया आणि भाजी छान अशी शिजून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे इथं आपली ही डांगरची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे नाही टाकले तरी पण चालन, फक्त हिरवी मिरची आणि लसूण कुटून टाकायचा याच्यामध्ये. छान लागते तशी पण भाजी खायला. इथं स्वयंपाक वगैरे झाला तर अगोदर आता हे किचन स्वच्छ करून घेते. चपात्या अगोदरच करून ठेवल्या होत्या आणि भाजी पण एकदम नॉर्मल पद्धतीनं केली आहे, जास्त मसाले वगैरे काही टाकले नाही त्याच्यामध्ये. मुलं तर काही ही भाजी खात नाही, त्यांना अंड्याची चटणी देणार आहे मी नंतर करून. आत्ताशिक साडेसहा वाजले आणि आम्ही सात वाजता जेवण करतो, तर आमचा टायमिंगच येतो सात वाजता जेवण करायचा, इथं पण आणि सासरी पण. आणि माझं प्रत्येक काम टायमानुसारच असतं. इथं भांडे वगैरे किचनचं पूर्ण काम झालं आणि सासूबाईचा फोन आलाय आणि त्यांना बोलायचं म्हटलं ना तर अर्धा तास मला द्यावाच लागतो त्यांना बोलण्यासाठी, कारण की तिकडं काय झालं काय नाही हे प्रत्येक गोष्ट त्या मला सांगत असतात. मी इकडं आले ना तर मोबाईल माझ्याजवळच ठेवावा लागतो मला, कारण की एका बेलमध्ये उचलला तर ठीक, नाहीतर खूप राग येतो त्यांना. आता आई पण आवाज देते मला, कारण की तिला म्हटलं होतं मी बोलते तोपर्यंत तू पापड वगैरे तळून ठेव. आता आमचा जेवायचा पण टायमिंग झाला आहे. चला तर आता आपण जेवण वगैरे करूया.
काय बरं, काळा काय येणार
आता तर मग काय एकदम पिवळा राहतो काय तसंच राहतो. कुठे चालली तू? तिकडे कोण थोडं सार नाही जेवण घेऊन राहिली. ये तिकडं, तिकडे जेवायचं का? तुम्ही बस.
ये ना खाली. हर हर.
अरे प्रभू, हे आपलं आपलं. मग तू रस खाल्ल्यावर तू डांगर नाही खाणार का आता?
पाहिजे मी आता थंड असेल ना ती. थंड.
तुला खायचं होतं तर वर काढून ठेवायचं.
हे बघा, मस्त आपली इथं भाजी तयार झाली आहे. मस्त उडदाचे पापड, कुरडाई, भाजी आणि चपाती आणि सकाळची वांग्याची भाजी पण आहे, पण मला काही आवडत नाही ती. चला तर आता आम्ही जेवण करतो. जेवण वगैरे झालं आणि आता जेवणाचे पण भांडे घासले. माहेरी आले तर पाप केल्यासारखंच वाटतंय मला, कारण की इथं पण इतकं काम करावं लागतं ना, तिथं पण काम इथं पण काम. आई नाही म्हणते मला कोणतं पण काम करायला, पण मला चांगलं वाटत नाही ना ती काम करती तर, कारण की तिला पण वयामानानं एवढं काही होत नाही, पण बरीचशी मदत करतेच ती मला. चला तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच, तर भेटूया एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.